Kolhapur महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत दरवर्षी मान्सूनपूर्व नालेसफाई केली जाते. आजवर नालेसफाई करून चार हजार पाचशे टन गाळाचा उठाव केल्याचा दावा महापालिकेकडून केला जातोय. पण प्रत्यक्षात शाहूपुरी, कुंभार गल्ली, सुतारवाडा परिसरातील जयंती नाल्यात अजूनही प्रचंड कचरा आणि झाडंझुडपं दिसून येतात, तर प्लास्टिक आणि थर्माकोलचा खच पडल्याचं स्पष्ट दिसतंय. परिणामी महापालिकेचा नालेसफाईचा दावा फोल ठरतोय.
Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत मान्सूनपूर्व नालेसफाई करण्यात येते. जेसीबी, पोकलँड, डंपर आणि मनुष्यबळाच्या सहाय्यानं शहरातील प्रमुख नाले आणि भुयारी गटारींची स्वच्छता करण्यात येते. मे महिन्याच्या अखेरपर्यंत शहरातील सर्व नाल्यांची सफाई पूर्ण करण्याचं नियोजन महापालिकेनं केलंय. पण सुतारवाडा आणि जयंती पंपिंग स्टेशनपर्यंतच्या नाल्याची सफाई झालेली नाही. कल्याण ज्वेलर्सच्या पिछाडीस असलेल्या नाल्याच्या काठावर गेल्या वर्षी जयंती नाल्यातील गाळ टाकला होता, पण पुरामुळं तो पुन्हा नाल्यातच गेलाय. शाहूपुरी कुंभार गल्ली ते सुतारवाडा आणि सुतारवाडा ते जयंती पंपिंग स्टेशनपर्यंतची सफाई नीट झालेली नाही. त्यामुळं झाडं झुडपं, कचरा, प्लॅस्टिकच्या बाटल्या, थर्माकोलचा खच या परिसरामध्ये दिसून येतोय. तर संभाजी पुलाच्या लगत असलेल्या झाडाच्या फांद्या नाल्यात आल्या असून सगळा कचरा अडकून राहू शकतो. त्यामुळं पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची प्रामाणिक मोहीम राबवणं आवश्यक आहे.